अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat TS, 9881367232. Sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाच्या लिपिका विजया अण्णाजी मदने उर्फ उज्ज्वला कोंडीभाऊ धुळगंड या विद्यालयातून 30 वर्ष सेवा केल्यानंतर निवृत्त झाल्यात. तर त्यांचा सेवापूर्ती सोहळा विद्यालयामध्ये आयोजित केला गेला. यावेळी ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर, मुख्याध्यापक कोंडीभाऊ धुळगंड, मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मिसाळ, मांडवे बुद्रुक गावचे माजी उपसरपंच बुडूनभाई शेख, कुशाबा खेमनर, यात्रा कमिटी सदस्य दत्तू बर्डे, सामाजिक कार्यकर्ते संतोष बिडकर, सुनील कुटे, दौलत माळी, रईस आतार यांची हजेरी होती.
तर आता तुम्ही मुलांना सांगितलेलं आहे. हे एक अनमोल असं तुमचं मार्गदर्शन सतत आम्हाला मार्गक्रमण करत राहील.
मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाची स्थापना 1994-95मध्ये झाली. या शाळेवर पहिली महिला शिक्षक म्हणून विना अनुदानित तत्वावर उज्ज्वला धुळगंड यांनी काम पाहिलं. तर सुरुवातीला इयत्ता 8वीचा वर्ग मांडवे बुद्रुक गावात सुरू झाला. यावेळी मांडवे बुद्रुक गावात पहिली महिला शिक्षिका म्हणून धुळगंड यांच्याकडे पाहिलं गेलं. मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाला सुरुवात करण्यासाठी मुख्याध्यापक कोंडीभाऊ धुळगंड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सीताराम पाटील धुळगंड, आप्पाजी पाटील खेमनर, पंचायत समितीचे सदस्य स्वर्गीय लक्ष्मण पाटील धुळगंड, स्वर्गीय भाऊसाहेब भगवंता खेमनर, माजी सरपंच चिमाजी धुळगंड या सर्वांनी पुढाकार घेऊन साकूर पठार भागाचे ज्येष्ठ नेते तसेच अहमदनगर जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली 1994च्या दरम्यान स्वातंत्र्यसेनानी सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्याकडे शाळेसाठी मागणी केली. तर ही मागणी मान्य करत मांडवे आणि मांडवे परिसरातील ग्रामीण भागासाठी या शाळेचा विशेषतः मुलींच्या शिक्षणासाठी मोठा फायदा होणार होता आणि ही शाळा आज रोजी भरभराटीला आली असून उज्ज्वला धुळगंड यांचं या शाळेसाठी मोलाचं योगदान राहिलंय. धुळगंड यांचं कुटुंब सुशिक्षित असून त्यांना 2 मुलं आहेत. मोठा मुलगा अमोल हा अहमदाबाद या ठिकाणी कृषी अधिकारी म्हणून काम पाहतोय, तर दुसरा मुलगा ॲडव्होकेट अमित हा संगमनेर कोर्ट या ठिकाणी वकिली व्यवसाय करतोय. मांडवे बुद्रुक गावच्या विकास कामांमध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. यावेळी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं उज्ज्वला धुळगंड यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या गेल्यात. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.